अखेर चिंतामणी नगर पुलाचा गर्डर भिंतीवर विसावला युद्धपातळीवर काम ऑगस्टमध्ये पूल खुला करण्याची तयारी राजकीय कळीचा मुद्दा बनलेल्या सांगलीच्या चिंतामणी नगर रेल्वे पुड्डाण पुलाचा गर्डर गुरुवारी भिंतीवर विसावला त्यामुळे येत्या दीड महिन्यात पुलाचं काम पूर्ण होण्याची शक्यता आहे पुलाच्या बाजूच्या भिंती उभ्या राहिल्यानंतर गर्डर बसणार तरी कधी असा प्रश्न नागरिकांना पडला होता अखेर या गर्डरला मुहूर्त मिळाला आहे बड्या क्रेनच्या सहाय्यानं गर्डर ठेवण्यात येत आहे हे गर्डर विसावल्यानंतर पुलाच्या कामाला आणखीन गती प्राप्त होणार आहे सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे यांनी पुलाच्या कामासाठी पंधरा ऑगस्टची मुदत दिली आहे त्यामुळे या मुदतीत ठेकेदारास कोणत्याही परिस्थितीत काम करून पूल खुला करावाच लागेल यापुढे मुदतवाढ न देण्याची भूमिका घेतली गेल्याने काम युद्धपातीवर सुरू आहे रेल्वे दुहेरीकरणाच्या कामाअंतर्गत वर्षभरापूर्वी सांगलीचा हा उड्डाणपूल पाडण्यात आला जानेवारी अखेरीस या पुलाच्या कामास मुदत देण्यात आली होती मात्र पुलाचे काम सतत रिंगाळत राहिले प्रशासकीय स्तरावर कामाच्या मुदतवाढीचा खेळ रंगला त्यामुळे नागरिकांचे या पुलाविना पर्यायी मार्गावरून हाल होत आहेत पर्यायी मार्ग मोठे आणि चांगले नसल्याने अडचणी वाढल्या आहेत यातच यंदा पुलाचा धोकासुद्धा वर्तवला जात असल्याने नागरिकांची चिंता वाढली आहे जुना बुधगाव रस्ता आणि कर्णा रस्त्यावरून सध्या वाहतूक सुरू आहे हे दोन्ही रस्ते पुराच्या पाण्यात बंद होतात त्यामुळे ये जा करायची तरी कशी अशी चिंता नागरिकांना सतावत आहे पुलाचे गर्डर आता बसवण्यात आले असले तरी आणखीन दीड महिन्याचा कालावधी पूर्ण कामासाठी लागू शकतो त्यामुळे यंदाचा पावसा नागरिकांना वनवास भोगावाच लागणार आहे याच पुलाच्या रिंगाळलेल्या कामावरून भाजप आणि काँग्रेसमध्ये जुंपली आहे पुलाच्या या कामासाठी पूर्वी सोळा कोटी मंजूर करण्यात आले होते बांधकामाच्या रचनेत केलेल्या बदलामुळे खर्च वाढला आहे बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी 胜利。上